मित्रांनो, तुमचे कॉमेंट्स हे माझ्यासाठी नेहमी प्रेरणादायक असतात. काही कॉमेंट्सचा उल्लेख केल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही, कारण त्यांना उत्तरं देणंही गरजेचं आहे. स्नेहा कर्णिक यांनी दोन दिवसांपूर्वी म्हणलंय की नारायण धारप यांच्याविषयी काही बोलूच नये. अप्रतिम कादंबरी आणि तुमचं अभिवाचन म्हणजे अप्रतिम, पण या प्लेलिस्टमध्ये शेवटचा एक भाग नाही, अकरावा भाग. स्नेहाजी, तुम्ही हे प्लेलिस्टमधून ऐकताय हे खूप चांगलं आहे, कारण प्लेलिस्टमध्ये सगळे भाग तुम्हाला एकामागून एक मध्ये कुठलाही खंड न पडता ऐकता येतात. तर माझे सर्व सबस्क्रायबर्सना ही विनंती आहे की तुम्ही प्लेलिस्ट जरूर फॉलो करा, पुढचा भाग तुम्हाला हमखास मिळणारच. दुसरी गोष्ट म्हणजे ही कथा आत्ता चालू आहे, त्यामुळे यातला पुढचा भाग तुम्हाला अपलोड झाल्यानंतरच मिळणार आहे. आणि जे अपलोड्स मी आत्ता करतोय तर ते मी माझ्या पूर्वीच्या शेड्यूलवरती पुन्हा आणतोय. पूर्वी जे आपण सोमवार, बुधवार, शुक्रवार असं रेग्युलर भेटत होतो, त्याचप्रमाणे या पुढचे भागही तुम्हाला सोमवार, बुधवार, शुक्रवार असे डेफिनेटली मिळत राहतील, याची मी काळजी घेईन. ब्रूस केंट यांनी म्हणलंय, thank you, even though I have read the original Salem's Lot and seen the movie, I still like the way you narrate it. Background score is pleasant and does not interfere with listening, so great job. Thank you very much Bruce. आणि पुढच्याही कथांवरती, पुढच्याही एपिसोड्सवरती तुमचे कॉमेंट्स मला असेच अपेक्षित आहेत. सारंगजी एरंडे यांनी मी मध्ये एक शॉर्ट केली होती, त्याच्यामध्ये जयदेव आणि मीरा यांची योगायोगानं कशी गाठ पडते हे वर्णन करणारा प्रसंग होता तो. त्यांनी म्हणलंय, ही खरी गोष्ट आहे. त्या काळामध्ये म्हणजे मागच्या पिढीतले लोक जेव्हा समोरच्या व्यक्तीला भेटत, एखाद्या स्त्रीला भेटत, एखाद्या मुलीला भेटत, समोरच्या व्यक्तीचा मान राखून आदबशीर असं ते बोलणं असायचं. आणि हा धागा सारंग एरंडे यांनी अतिशय सुरेख पकडलाय त्यांच्या कॉमेंटमध्ये. सारंगजी बरेच जुने सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या प्रत्येक कॉमेंटला काहीतरी एक वेगळा आयाम असतो. प्रत्येक कॉमेंटमधून त्या कथेचे काही वेगळे पैलू त्यांच्यापुढे उलगडलेले मला दिसतात. मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं आहे की जी कथा आपण वाचतोय त्याच्यामध्ये रीडिंग बिटवीन the lines बरेच विचार लेखकाच्या मनातले एका अस्पर्श स्वरूपात त्या ओळींमध्ये लिहिलेले असतात आणि ते विचार जे आहेत ते आपल्याला उघड व्हावेत हे वाचनामधून अपेक्षित होतं. तर वळूयात पुन्हा एकदा कथेकडे. लुचाई, लेखक नारायण धारप. एकनाथ, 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 मला आत घे ना, आपण गंमत गंमत खेळू की. तो चेहरा काचेच्या अगदी जवळ आला होता. नाक काचेवर टेकलं होतं, ते आणखीच पांढरं फेक दिसत होतं. नख काचेवर खरडत होती. एकनाथ, एकनाथ, बोलाव ना मला आत, मला आत घे ना. अर्थात मेंदूत कुठेतरी धोक्याची घंटा खणखणली. त्यांना तुम्ही आपण होऊन आत बोलावलं पाहिजे, आमंत्रण दिलं पाहिजे. त्याची ती कॉमिक्स.
एकनाथचे पाय थिजले होते, गोठले होते. बाकीचं सर्व शरीर थरथर कापत होतं. पराकोटीच्या प्राणभयाच्याही पलीकडची अवस्था. शरीर आणि मन वेगळे झाले होते. मेंदूचा शरीराशी संबंधच राहिला नव्हता. काय होत आहे हे कळूनही त्याचा काही फायदा नव्हता, कारण शरीर मेंदूच्या हुकमतीखाली राहिलंच नव्हतं. क्षणभर तो काचेपलीकडच्या त्या हिडीस चेहऱ्याकडे पाहतच राहिला आणि तो चेहरा हसायचा प्रयत्न करत होता, पण हसायचं कसं हेच तो विसरला होता. काळ्या ओल्या मातीत त्याच्यातली मानवता जिरून गेली होती. आता चेहऱ्यावरचे स्नायू नुसते ताणले गेले. रक्ताळलेला जबडा एका विद्रूप मुखवट्यासारखा विचकला. पण ते डोळे, ते नजर कशी खेचून घेत होते. आणि एकदा त्या लाल नजरेला नजर भिडली की मनातली भीती ओसरायला लागत होती. कुठेतरी खूप मोठा घंटांसारखा आवाज येत होता. कितीतरी माणसं मोठ्यानं गरजत होती, अहो माझे बाप. भ्यायचं काय कारण? नुसती खिडकी उघडायची आणि म्हणायचं, ये की आत रघु, की मग संपलं सारं भय. आपण आणि रघु आणि ते बाकीचे आणि स्वतः स्वतः तेही सर्वजण एक होऊन जातील. आणि मग नाही, असाच ते एकेकाचा बळी घेतात. नाही, सर्व शक्ती एकवटून एकनाथनं ती नजरेची साखळी तोडली. मान आत वळवली. नाथा, दार उघड, मला आत घे, त्यांची आज्ञा आहे ही. एकनाथचा हात त्याच्या इच्छेविरुद्ध सावकाश सावकाश खिडकीच्या कडीकडे यायला लागला. त्याच्या अंतर्गत विरोधाचा काहीही उपयोग नव्हता. त्या आवाजाची आज्ञा मोडणं अशक्यच होतं. आणि त्याचा हात वर यायला लागला तसा तो काचे पलीकडचा चेहरा आणखी जवळ आला. अधीर ओठ थरथरत होते. तोंडाची सारखी उघडझाप होत होती. काळ्या मातीनं भरलेली नखं खिडकीची काच सारखी सारखी खरवडत होती. एकनाथचा हात वर येत होता. मन वेदनेनं विवळत होतं. आजवरची सर्व शिस्त झगडत होती. विचार, कसले तरी विचार मनात हवेत, निरर्थक विचार हवेत. काल काळ्यांनी कोऱ्या कागदावर काळ्या शाईनं करमरकरांची कथा कशी तरी लिहिली. पोपटराव पाटील पिंपळाच्या पारावर पहुडले होते. पिवळ्या पत्तीची पिचकारी पचकत टाकत होते. नाथा, खिडकी उघड. रघु त्याच्याकडे पाहत फिसकारला. झाड माड ताड आड फाड वाड राड पाड काड झाड माड ताड. नाथा, खिडकी, त्याची आज्ञा आहे. एकनाथच्या मनाचा विरोध क्षीण होत होता. तो फिसकारणारा आवाज त्याच्या वायफळ बडबडीच्या जंजाळातूनही त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचत होता आणि ती आज्ञा उल्लंघन करणं त्याला केवळ अशक्य झालं होतं.
असहाय्य झालेली त्याची नजर खोलीभर भिरभिरली आणि शेजारच्या कोनाड्यात ठेवलेल्या तीर्थाच्या बाटलीवर आणि जपमाळेवर पडली. एका क्षणात त्याच्या मनात ती कल्पना आली, दुसऱ्या क्षणी त्यानं ती अंमलातही आणली. तो साधक बाधक विचार करत बसला नाही. त्याच्या जागी मोठं कोणी असतं तर तो मनातल्या मनात पूर्व पक्ष उत्तर पक्ष करत बसला असता आणि संघर्षास तोंड लागण्यापूर्वीच हारला असता. एकनाथनं एका हातानं बाटली व जपमाळ उचलली, दुसऱ्या हातानं खिडकीचा बोल्ट सरकवला आणि मागे सरत तो म्हणला, ठीक आहे रघु, ये तर मग आत. एकनाथनं बाटलीचं झाकण उडवलं. बाटली डाव्या हातात धरली, जपमाळ उजव्या हातात धरली, दोन्ही हात मागे नेले. रघुच्या चेहऱ्यावर पाशवी विजयाची भावना पसरली. खिडकी ओलांडून तो आत आला. दोन पावलांवर थांबला. त्याच्या उघड्या तोंडातून दुर्गंधीचा भपकारा आला. कुचक्या सडक्या नासलेल्या दुर्गंधीचा भपकारा. त्याचे दोन पांढरे फेक माशाच्या पोटासारखे थंड निर्जीव वाटणारे हात एकनाथच्या खांद्यावर आले. चेहरा जवळ आला, मान वाकडी झाली, ओठ मागं गेले, लांब सुळके उघडे पडले. एकनाथचा डावा हात सपाट्यानं समोर आला. त्या वाकलेल्या चेहऱ्यावर तीर्थाचा शिडकावा झाला आणि त्याच वेळी उजवा हात जोरानं हवेतून आला. जपमाळेचा तडाखा गालावर बसला. ती किंचाळी भयानक, आर्त पण मूक, ती केवळ एकनाथच्याच मनाच्या कानाकोपऱ्यातून घुमत गेली. तिचे पडसाद केवळ त्याच्याच भेदरलेल्या मेंदूच्या रित्या विचारमार्गावरूनच उठत गेले. त्या चेहऱ्यावरचं राक्षसी हास्य पुसलं गेलं. तो वेदनेनं विकृत झाला. आग लागल्यासारखा त्यातून धूर निघू लागला. मांस तर अगदी होरपळल्यासारखं झालं. दुसऱ्या क्षणी रघुच्या रूपात आलेलं ते अमानवी ध्यान गरकन वळलं, कोलमडत उडी मारून खिडकी पार गेलं आणि अदृश्य झालं. दहा सेकंदांच्या आत सर्व काही आटपलंही होतं. पण त्यानंतरचा सेकंदभर तीर्थ सांडलेला त्याचा डावा हात आणि उजव्या हातातली ती जपमाळ आतून प्रकाशानं उमलून आल्यासारखी झगमगत होती. मग तो प्रकाश गेला, पण त्याच्या डोळ्यांसमोर काही क्षण तरी ती धगधगती निळी आकृती तरंगतच होती. तीही सावकाश सावकाश विरून गेली. ही घटना इतकी प्रक्षोभक होती की तिचा हादरा झोपेत असलेल्या एकनाथच्या आईवडिलांनाही बसला. दोघं खडबडून जागे झाले. त्याच्या वडिलांचं शरीर कापत होतं, नस नस थरथरत होती. एखादं अति अवजड वाहन अगदी जवळून जावं आणि त्या काळ वाऱ्यानं जीव गोळा येऊन शहारून उठावा तसं त्यांना झालं होतं. काहीतरी अतिभयानक आपत्ती मोठ्या योगायोगानं अगदी शेवटच्या क्षणी टळल्याची ती भावना होती.
आपल्याला अनेक वेळा ती जाणवते. माणूस घामाघूम होऊन जागा होतो. कावऱ्या बावऱ्या नजरेनं तो अंधारलेली खोली पाहतो आणि भोवताली नेहमीच जग पाहून समाधानाचा सुस्कारा सोडून झोपी जातो. या जाणवलेल्या भूकंपाचं केंद्र कुठे होतं याचा विचारही करत नाही. आपली कल्पना आहे तितक्या आपल्या तरल संवेदन क्षमता मेलेल्या नाहीत, बोथट झालेल्या नाहीत. फक्त हे हलणारे काटे काय दाखवतात हे आपण जाणून घेत नाही. एकनाथच्या वडिलांची अस्वस्थता त्यांना गप्प बसू देत नव्हती. ते उठले, बाहेर आले आणि एकनाथच्या खोलीपाशी आले. दारापाशी चीर दिसत होती. नाथा, जागायस का रे? त्यांनी हलकेच विचारलं. हो बाबा, मी वाचतोय. एवढ्यात मला काहीतरी ऐकू आलं असं वाटलं. इथे तर काही ऐकू नाही आलं बाबा. ते काही क्षण तिथेच गोटाळले आणि मग परत आपल्या खोलीकडे वळले. त्यांची पावलं लांब गेल्याचा आवाज ऐकल्यावर मगच एकनाथनं आपलं ताठ धरलेलं शरीर सैल सोडलं आणि दाबून धरलेला श्वास बाहेर जाऊ दिला. ते आत आले असते तर त्याची अवस्था मोठीच विचित्र झाली असती. त्या भयाच्या धक्क्यातून तो अजून पुरता सावरला नव्हता आणि तो त्यांना त्यांना पटेल अशा शब्दात काहीही सांगू शकला नसता. आणि केवळ त्या विचारानंच मगाच्या प्रसंगाचा मनाभोवती पडलेला घट्ट विळखा सैल पडला. भीती ओसरू लागली, मन ताळ्यावर यायला लागलं. दिवा बंद करून तो कॉटवर आडवा झाला. त्याच्या मनात शंका नव्हती की हा आत्ताचा आघात बाबांना जाणवला होता आणि ते त्याच्या काळजीनं लागलीच त्याची पूस तपास करायला आले होते. त्यांच्या त्याच्यावरच्या प्रेमाचाच हा पुरावा होता. अर्थात त्याला काही पुरावा हवा होता अशातली गोष्ट नव्हती, पण त्याचे आई वडील आणि एकूणच सारी मोठी माणसं यांच्या चमत्कारिक वागणुकीबद्दल नवल पुन्हा एकदा त्याच्या मनात आलं. झोप यावी म्हणून ते किती धडपडत असतात. गोळ्या घे, चूर्ण घे, कशासाठी? झोप आली नाही की त्यांच्या समस्या आपल्या भयकारी रूपात त्यांच्या समोर उभ्या राहतात म्हणून. पण त्या समस्या किती साध्या, किती घरगुती, क्षुल्लक होत्या. नोकरी, बढती, खर्च, बचत, मुलांचे कपडे, बायकांची पातळ, दागिने. प्रत्येक लहान मूल नेहमी ज्या भीतीच्या दबावाखाली वावरत असतं त्याच्या तुलनेत या किती नगण्य होत्या. रात्री दिवे मालवले, सर्वजण झोपी गेले की अंधाऱ्या कोपऱ्यातून कोणकोणते भयानक आकार सरकत पुढे येतात. खिडकीच्या काचेवर फिकट आभाळाविरुद्ध कोणकोणते काळे आकार डोलतात, नाचतात. बंद फडताळांच्या फटींना डोळे लावून काय काय टक लावून सतत बाहेर पाहत असतं. मोठ्यांना याची कल्पना कशी येणार? केवळ दुसरं लहान मूलच ते समजावून घेऊ शकेल. आणि दररोजच्या रात्रीच्या या भीतीदायक अनुभवांना गोळ्या, सिडेटिव्ह, दारू, अंमली पदार्थ, मानसोपचार तज्ज्ञांची मदत काहीही नाही.
नजरेच्या कडेकडेवर वावरणाऱ्या या अभद्र आकारांना मुलांना एकट्यानंच तोंड द्यावं लागतं. रोज रोज हा संघर्ष होत होत शेवटी जेव्हा कल्पनाशक्ती झिजते, थिजते, बोथट होते तेव्हाच या भीतीचा शेवट होतो, कारण तेव्हा प्रौढत्व आलेलं असतं. याच शब्दात नाही पण अशाच आशयाचे विचार एकनाथच्या मनात येऊन गेले. पण दहा पंधरा मिनिटात तो झोपेत गुंगलाही होता. हाच अनुभव एखाद्या मोठ्या माणसाला आला असता तर त्याला भीतीनं मरण तरी आलं असतं, नाहीतर वेड तरी लागलं असतं. केवळ एकनाथचं लवचिक बालमनच त्या भीतीच्या महापुरातूनही एखाद्या लव्हाळ्यासारखं सुखरूप राहिलं होतं. तो झोपला तेव्हाही त्याच्या उजव्या हातात रुद्राक्ष पोवळ्यांची ती जपमाळ एखाद्या खेळण्यासारखी घट्ट धरलेली होती आणि चेहरा शांत होता. प्रकरण बावीस समाप्त. sansovoiceवर ज्या कथा मी वाचतो त्या भाषेमधून मराठी भाषेचं नैसर्गिक सौंदर्य आणि तिचा डौल आपल्या पुढे मनापासून आणण्याची माझी धडपड असते. मी या प्रयत्नात यशस्वी होतोय का नाही, तुम्हाला या कथा आवडतायत का नाही, हे तुमचे कॉमेंट्स आल्याशिवाय मला कळणार नाहीये. सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर तुमचे लाईक्स आणि शेअर्स देखील होणं महत्त्वाचं आहे, म्हणजे हे जास्तीत जास्त लोकांपुढे पोहोचेल. आपण हे कराल अशी मी आशा करतो. तर वळूयात पुन्हा एकदा कथेकडे. लुचाई प्रकरण तेवीस. दुर्गापूर भोवती काही शतकांपूर्वी पसरट काळ्या भाजलेल्या विटांनी बांधलेली वेस असावी. आता पश्चिमेकडची एक कमान आणि तिच्या दोन्ही अंगांच्या विटांच्या डगरी सोडल्या तर बाकी वेशीची नाव निशाणी सुद्धा शिल्लक नव्हती. गावाचा विस्तार खूप वाढला होता, त्या सीमेबाहेर पसरला होता. वेशीच्या विटा दगड लोकांनी घरांसाठी वापरले होते, त्यामुळे उरली सुरली खूण कमान हीच एक लँडमार्क झाली होती. कमानीपाशी किंवा वेशीपाशी असं म्हटलं की ऐकणारे बरोबर समजत. कुबड्या काशाची टपरी म्हणजे गावाचा शेवट. काशा गावात आज कितीतरी वर्ष होता. केवळ कुबड हेच काही त्याचं एकमेव वैगुण्य नव्हतं. त्याचा वर्ण मातट काळा होता. चेहऱ्यावरचे अवयव ओबडधोबड अप्रमाणशीर होते. बरेचसे दात पडले होते. जे उरले होते ते किडून काळे पडले होते. एका डोळ्यात केव्हा तरी फूल पडलं होतं आणि तो निकामी झाला होता. त्वचा खरबड झाली होती. केस राठ आणि पिकलेले होते. नेहमी महिन्याभराची तरी दाढीची वाढ चेहऱ्यावर असायचीच.
खांद्यावर एक जुनं पोतं आणि हातात एक काठी घेऊन काशा गावात फिरायचा. रद्दी किंवा मोड, जुना बाजार असले प्रकार दुर्गापुरात नव्हतेच. कोणाकडे काही काम मिळालं तर ते काशा करायचा. झाडांच्या फांद्या तोड, कचरा बाहेर टाक, वरवंडीचे दगड सारखे कर, त्या बदल्यात एक दोन भाकऱ्या, कांदा चटणी मिळाली की पुरे. आणि घरीदारी मोडक्या टाकाऊ वस्तू, जुनी भांडी कुंडी, जुने कपडे असतील तर ते काशाला दिले जात. काशा संध्याकाळचा टपरीवर परत येई तेव्हा बहुधा त्याच्या खांद्यावरचं पोतं कशा कशानं तरी अर्ध तरी भरलेलं असायचंच. पण या पलीकडे काशाची फिकीर गावाला थोडीच होती. तो जेवतो का अर्धपोटी आहे, तो कसा राहतो, पोटा पाण्याच्या भुकेखेरीज शरीराच्या इतर भुका त्यालाही असतील, त्या तो कशा भागवतो, कुणाला याची फिकीर होती. काशा त्याच्या टपरीत मरून पडला तरी गावाची रहाटी थोडीच थांबणार होती. अगदी कळलं तरी ते क्षणभर चुकचुक करतील आणि त्याला विसरून जातील. उपेक्षा ही जगातली सर्वात क्रूर गोष्ट आहे. कापून ठोकून सपाट केलेले डब्यांचे पत्रे, खोक्याच्या जाड पातळ लांब आखूड फळ्या, दुहेरी तिहेरी जोडलेली गोणपाटांची पोती, एका अंगाला वेशीच्या भिंतीतल्या विटा अशा विविध सामानाची काशाची टपरी होती. दाराचा मोठा चौकोन, खिडक्यांचे लहान चौकोन, रात्री गोणपाटानं बंद करता येण्यासारखे. एका कोपऱ्यात त्याची अगदी नडच आली तर वापरायची स्वयंपाकाची जागा होती. तीन सपाट दगड, जळण्यासाठी वाळक्या फांद्या, गावातल्या फेरफटक्यात चोरून पोत्यात टाकलेल्या गोवऱ्या, चिंध्या, एक भोक पडलेला तवा, चार पाच पोचे आलेली छिद्र पडलेली ॲल्युमिनियमची जळकी पातेली. छिद्रात तो मिळाली तर वाळकी चिंच घालून ठेवत असे. एखादी जाड भाकरी थापली की झाला स्वयंपाक, पण ती वेळ क्वचितच यायची. त्याच्या टपरीत कोणी कधी आलं नव्हतं. त्याचं खाजगी आयुष्य खऱ्या अर्थानं खाजगी होतं, संपूर्ण अज्ञात होतं. हे कोणाला माहीत नव्हतं की गावातल्या वेश्यांनीही काशाला टिंगल टवाळी करून बाहेर घालवलं होतं. हे कोणाला माहीत नव्हतं की दुर्गाईच्या टेकड्यात लाकडं चोरायला आलेल्या एका गरीब वडारणीनंही त्याला दगड मारून पिटाळून लावलं होतं. हे कोणाला माहीत नव्हतं की शंकराच्या देवळाच्या मध्यावर किंवा पुलाच्या कठड्यावर किंवा पेठेतल्या एखाद्या बंद दुकानाच्या फळीवर काशा खाली मान घालून बसलेला असला तरी त्याची वासनेनं वखवखलेली नजर आसपास वावरणाऱ्या पोरी, स्त्रिया, प्रौढ बायका सर्वांवरून आशाळभूतपणे फिरत असायची. हेही कोणाला माहीत नव्हतं की कोपऱ्यापाशी घोटाळत असताना कोपऱ्यावरच्या पत्र्याच्या हॉटेलमधल्या भजी, शंकरपाळी, वडा, चिवडा यांचे खमंग वास आणि त्या चमचमीत पदार्थांनी भरलेल्या बशांची दृश्य यांनी त्याच्या सदा उपाशी पोटातले स्नायू गाठी पडल्यासारखे गोळा होत. कधी कधी अगदी मेंदूपर्यंत त्या झिणझिण्या पोचत आणि कोणाला फिकीरही नव्हती.
संध्याकाळ झाली, दिवे मालवले, दुकानांच्या फळ्या लागल्या की मग काशा त्याच्या टपरीत परत येई. आपल्या मागे गोणपाटाचा पडदा ओढून घेई. त्याचा प्रकाश बाटलीच्या टोपणाच्या भोकात खोचलेल्या चिंदीच्या रॉकेलच्या दिव्याचा असायचा. काशा परत आला होता. त्यानं दिवा लावला होता आणि त्या नागड्या ज्योतीच्या ढणढणत्या पिवळ्या प्रकाशात तो त्याच्या पोती, गोधड्या, जुन्या कपड्यांच्या गादीवर बसला होता. त्याच्या विकृत शरीराची आणखीच विकृत झालेली, मोठी झालेली सावली मागच्या टिनपाटाच्या भिंतीवर नाचत होती. काशा मनाशी विचार करत होता, पण त्याचे विचार आंधळ्या अळीसारखे एकाच लहानशा वर्तुळात गोल गोल फिरत होते. आपली विपन्नावस्था त्याला समजत होती, त्याबद्दल चीडही होती, पण ही वैयक्तिक पातळी ओलांडून व्यापक पातळीवरच्या सामाजिक अन्यायापर्यंत पोहोचण्याची कुवत त्याच्या बुद्धीत नव्हती. त्याला चांगले पदार्थ हवे होते, त्याला राहायला चांगली जागा हवी होती, त्याला उपभोगासाठी स्त्रीचं शरीर हवं होतं आणि यातलं काहीही मिळत नव्हतं, कधीही मिळण्याची आशा नव्हती. या गोष्टी दुर्लभ नव्हत्या, इतरांना त्या मिळत होत्या, पण त्याला मात्र. त्याची नजर वर गेली आणि त्याला तो माणूस दिसला. दाराचा गोणपाट दूर करून तो दारात उभा होता. इतका अनपेक्षित की काशा आक करून मागेच सरला. मग त्याचा मालकी हक्क जागा झाला. मोडकी तोडकी पडकी गळकी कशीही असली तरी ती त्याची हक्काची टपरी होती. काय हो, इथं काय काम काढलं आत्ताच्या वेळी? काम? छे, काही काम नाही. त्याचा आवाज किती लाघवी होता आणि मग तो हसला. किती पांढरे शुभ्र दात. पण काशा या हसण्यानं आणखीच अस्वस्थ झाला. आवाज जरा चढवत तो गुरगुरला, मग जा की आपल्या वाटानं निमुठ, इथं कशा पायी थांबलात? जरा गप्पा मारायला. तो माणूस खाली वाकला. आता प्रथमच काशाला त्याचा चेहरा नीट दिसला. लांबट उभट चेहरा, वळ काळे करडे केस, पण ते डोळे, चिंचोळे लांबट लालसर धगधगत्या निखाऱ्यासारखे डोळे. तुझी काही हरकत नाही ना? नाही नाही, हरकत नाही. काशा पुटपुटला. त्या डोळ्यांवरून त्याची नजर हललीच नव्हती. त्या माणसाचे कपडे इतर काहीही काशानं पाहिलंच नाही. मग ठीक आहे, तर येऊ का आज जरा गप्पा मारायला? या ना, या ना, काशा चाचरत म्हणाला. ते डोळे इतके जवळ कसे आले? कसे लहान मोठे होत होते. मध्येच कोळपणारा, मध्येच फुलणारा निखाराच जणू. निखारा, निखारा नाही, लाल ज्वाळांची कडीच. त्याच्यामध्ये अंधारी विवर, खोल खोल जाणारी, तुम्हाला बुडवणारी.
जग किती दुष्ट आहे नाही? खूप लांबवरून आल्यासारखा आवाज. काय होतंय हे काशाला समजतच नव्हतं. तो माणूस त्याच्या जवळ येऊन बसला होता, पण बोलत कोण होतं? तो माणूस बोलत होता की काशा? पण हे कसं शक्य होतं? कधी कोणाजवळ बोलून न दाखवलेले विचार या परक्या माणसाला कळलेच कसे? जगाला कशाला शिव्या द्यायला हव्या? असं कुरूप आणि कुबडं शरीर देणारा देवच अन्यायी, क्रूर आणि पाषाण हृदयी असला पाहिजे. त्याला कसला मित्र म्हणायचा? तो तर आपला शत्रूच आहे नाही का? त्याचं नाव नको तोंडी. धगधगत्या लाल रेषांनी वेढलेली विवरं जवळ येत होती. खोल खोल विवरं, त्यांच्या तळाशी खतखत फेसाळतं पाणी. इतरांना मात्र सर्व आहे आणि तुलाच नाही, ही क्रूर थट्टाच नाही का?
इतरांना मात्र सर्व आहे आणि तुलाच नाही, ही क्रूर थट्टाच नाही का?
तुला चमचमीत अन्न का नाही?
तुला चमचमीत अन्न का नाही?
तुला गोऱ्या गोमट्या फुलासारख्या नाजूक, रेशमासारख्या मऊ बायका हातांनी कवटाळायला, कुस्करायला का नाहीत?
तुला गोऱ्या गोमट्या फुलासारख्या नाजूक, रेशमासारख्या मऊ बायका हातांनी कवटाळायला, कुस्करायला का नाहीत?
तुला मऊ मऊ गुबगुबीत गादीचा पलंग का नाही?
तुला मऊ मऊ गुबगुबीत गादीचा पलंग का नाही?
तो आवाज गुंजारव करत होता. काशाला हा अनुभव नवा सुखकारक होता. ठुसठुसणारी पिकलेली पोळी टोचताच आतल्या घाणीचा निचरा व्हावा आणि जीवाला आराम पडावा तसं वाटत होतं. कितीतरी दिवस हे अन्यायाचं, अतृप्तीचं शल्य आत खोलवर रुतलं होतं. ते आता कोणीतरी हळूवार हातांनी बाहेर काढत होतं. जीवाला चैन येत होती. सगळे तुझी टिंगलटवाळी करतात ना?
सगळे तुझी टिंगलटवाळी करतात ना?
जवळून जाताना नाकं उडवतात ना?
जवळून जाताना नाकं उडवतात ना?
बायका तू रस्त्यावर दिसलास की बाजू बदलतात ना?
बायका तू रस्त्यावर दिसलास की बाजू बदलतात ना?
त्याला काहीतरी सांगायचं होतं, पण विचार घडवून त्याला शब्दांचं रूप देऊन बाहेर आणायचं किती कठीण काम. त्याला आता कोणतेही कष्ट नको होते. आता त्याचा जीव आरामाच्या, शांतीच्या, थंड शीतल आल्हादाच्या एका कोशात गुरफटला होता. तो कोश त्याला तोडायचा नव्हता आणि त्याला म्हणायचं होतं ते सर्व हा विलक्षण मनुष्य बोलतच होता की पंचपक्वान्नापेक्षा रुचकर भोजन तुला हवंय ना?
पंचपक्वान्नापेक्षा रुचकर भोजन तुला हवंय ना?
मिळेल.
मिळेल.
तुला सुंदर स्त्रियांचा सहवास हवाय ना?
तुला सुंदर स्त्रियांचा सहवास हवाय ना?
मिळेल, मिळेल.
मिळेल, मिळेल.
काशाला शंकाही आली नाही. स्वप्नातल्या स्वर्गसुखापेक्षाही हे जास्त आकर्षक होतं. त्याच्या भोवती आता तो केवळ एकच आवाज नव्हता, अनेक आवाज एक सुरात काही काही शब्द घोकत होते. चंदेरी घंटांचे आवाज, पांढरे फटक चेहरे, तो घोष, अहो माझे बाप, आता माझ्यावर कृपा करा.
कोपऱ्यावरच्या वाण्याच्या दुकानाशेजारी राहणारी, दरवाजात उभी राहून त्याच्याकडे पाहून फिदी फिदी हसणारी जमना आता त्याच्याकडे येत होती. तिच्या अंगावर एकही वस्त्र नव्हतं. टरारून फुगलेले अर्धगोलाकार वक्ष त्याच्या पुढे करून ती त्याच्या कानात पुटपुटत होती. काशा, घे ना तोंडात, चाव, दातांनी चाव, चोख चोख चोख. ते असह्य होत होता. तो सुखात गुदमरत होता, पाण्यात गुदमरावा तसा. त्या लाल डोळ्यातल्या काळ्या विवरात खोल खोल जात होता. ते डोळे आणखी जवळ आले. काशाला शेवटच्या क्षणी सर्व जाण आली आणि त्यानं सर्व काही आनंदानं स्वीकारलं. वेदना आली ती तीक्ष्ण होती, पण अल्पजीवी होती, कटू मधुर होती. विस्मृतीचं हिरवं चंदेरी पाणी काशाच्या डोक्यावरून गेलं. प्रकरण तेवीस समाप्त.